दिवसाच्या अगदी कोणत्याही वेळेस मुंबई लोकल रिकामी दिसणे म्हणजे अत्यंत दुर्मिळ दृश्य आहे. अशा गर्दीत लहान बाळ किंवा मोठी बॅग जर तुम्ही घेऊन चढला तर खूपच अवघड होऊन बसतं. या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ एका आईचा आहे. लोकलमध्ये एक महिला आपल्या चिमुकल्याला घेऊन भर गर्दीत चढली होती. ट्रेन इतकी पॅक होती की इथे बसायला आणि उभा राहायला सुद्धा जागा नव्हती. अशा वेळी बाळाच्या सोयीसाठी या आईने जे डोकं लावलं ते बघून बाकीच्या महिलासुद्धा पार थक्क झाल्या होत्या. व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की लोकलमध्ये सीटच्या वर बॅग व अन्य सामान ठेवायला रॅक असतात. या लोखंडी रॅक खाली नीट उभा राहावं यावं म्हणून उंची थोडी जास्त ठेवलेली असते. इथे अनेकदा बॅग कोंबून ठेवलेल्या तुम्ही पाहिले असतील. व्हिडिओमध्ये या महिलेनं आपली अवघ्या वर्षाच्या वाटणाऱ्या बाळाला चक्क या रॅकवर बसवलेलं आहे. अर्थात आईचं काळीज म्हणून ती स्वतः घाबरलेली दिसते, पण खाली सुरू असलेल्या चेंगराचेंगरीपेक्षा हे बाळ त्यातल्या त्यात सुरक्षित दिसत आहे. सुदैवाने बाळसुद्धा रडत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय.